नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
कृष्णा आयरे यांचा डावा. नंतर तोरणमाळ आहे तुळशीदास गंगाधर देवरे यांचा उजवा आणि 2 नंबर आहे कांतीलाल हिरालाल पवार यांचा डावा.
डावा नाही, तोरणमाळ आहे.
तोरणमाळ. नंतर नवीन परंपरा आपण बदल केलेले आहे, त्यामध्ये आपण आता आजपासून नवीनच सुरुवात केली आहे. धनगर समाजाचा तो पहिला मान देतोय आपण दादाजी विठ्ठल बागुल आणि दुसरा आहे संजय निंबा बच्चा. बस एवढा आहे.
ग्रामीण भागात बैलपोळा उत्साहात साजरा, शेतकरी कुटुंबांमध्ये आनंदाचे वातावरण. मालेगाव प्रतिनिधी. अजंग गावात परंपरेचा मान राखत साजरा झाला पोळा. मालेगाव तालुक्यातील अजंग गावात बैलपोळ्याचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. सकाळी सर्व ग्रामस्थ आणि शेतकरी एकत्र जमले आणि सर्वांच्या संमतीने पोळ्याचा मान ठरवण्यात आला. यावर्षी पारंपरिक बैलजोडीचा मान श्री संजय हिरालाल पवार आणि श्री निलेश कृष्णा अहिरे यांना मिळाला, तर पोळ्याच्या तोरणाचा मान श्री कांतीलाल हिरालाल पवार आणि श्री तुळशीदास गंगाधर देवरे यांना देण्यात आला. नवीन प्रथेनुसार बैलजोडीचा मान श्री संजय निंबा बच्छाव आणि श्री दौलत विठ्ठल बागुल यांना मिळाला. यावेळी सर्व शेतकरी बांधव आपली सजवलेली बैलजोडी घेऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमले. या सोहळ्याला सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील आणि सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. तोरणाच्या मानकरींनी तोरण तोडल्यानंतर सर्व बैलजोड्या गावात फिरल्या आणि घरोघरी जाऊन त्यांची पूजा करण्यात आली. यावेळी बैलांना पुरणपोळी आणि धान्य खाऊ घातले गेले. इडा पिडा टळो, बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना करत शेतकऱ्यांनी नंदी महाराजाला वंदन केले. एकंदरीत ग्रामीण भागातील बैलपोळा हा सण केवळ कृतज्ञता व्यक्त करणारा नसून तो शेती, संस्कृती, परंपरा आणि निसर्ग यांच्यातील अतूट नाते दर्शवणारा ठरला.
अजंग गावामध्ये जो शेतकऱ्यांचा बळीराजाचा जो सण तो नेहमीप्रमाणे नियमितप्रमाणे साजरा केला जातो आणि तो करत असताना सकाळपासून या पूर्ण शेतकऱ्याचं या निमित्ताने तो उत्साह असतो तो अतिशय वाखाणण्याजोगा असतो आणि त्या निमित्ताने सर्व ग्रामस्थ एकत्र येतात. सर्वांच्या विचार विनिमयामध्ये या गोष्टी, या मानापानाचा जो प्रकार असतो, मग तोरणचा मान असेल, बैलजोडीचा मान असेल किंवा अजून इतर काही मान आता नवीन पद्धतीप्रमाणे ठरतायत, ते सर्व आयोजित नियोजित केले जातात आणि त्याप्रमाणे ते मान दिले जातात. आणि सायंकाळी 4 वाजेला हा उत्साह एकत्र येऊन साजरा केला जातो आणि त्यामध्ये जे मानाच्या जोड्या असतात त्या सर्वात जे मानाचं तोरण असतं ते तोडून त्या बैलजोड्या बाहेर निघत असतात आणि त्या निमित्ताने हे गाव एकत्र येतं आणि तो संघटन जे दिसतं त्या एक वाखाणण्याजोगं असतं किंवा कौतुक करण्यासारखं असतं. तर या पद्धतीने या अजंग गावाचा जो रिवाज आहे, परंपरा आहे, ती खूप चांगल्या पद्धतीने अति उत्साहामध्ये दरवर्षी उत्साह वाढत असतो आणि त्याच्यामध्ये ते साजरं केलं जात असतं. या सर्व कामामध्ये गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व प्रतिष्ठित नागरिक एकत्र येत असतात आणि ते सर्व मिळून हा सण अतिशय उत्साहाने साजरे करत असतात. या निमित्ताने मी सर्व उपस्थित ग्रामस्थांना सर्व संस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो व उपस्थितीबद्दल आभार मानतो. आणि चॅनलचे जे प्रतिनिधी आहेत पवार साहेब, आयरे साहेब, बाळा आयरे हे देखील या ठिकाणी उपस्थित होऊन आमचा कार्यक्रम अटेंड करतात आणि आमच्या कार्यक्रमामध्ये उत्साह आणतात. त्यांचं देखील ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.